चल रेडी. नमस्कार मित्रांनो, कोकण प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आणि अ, आज आपण अ, क्रिकेट खेळण्यासाठी आलो आहे. खरं म्हणजे हा विशेष दिवस आहे आपल्या ब्लॉगचा आणि अ, आपल्या एरियातल्या पोरांनी मिळून सर्व कोकणवासी पोरं आहेत, त्यांनी अ, श्री प्रीमियर लीग क्रिकेटचा आपला आयोजित केलेला आहे सामना आणि आपण अ, त्या टर्फमध्ये आलेलो आहेत, गळम साईडला आहेत. आणि हा ब्लॉग एकदम इंटरेस्टिंग असणार आहे मि- मित्रांनो, तर ब्लॉग एंडपर्यंत बघत राहा, कारण या सर्व पोरांनी मिळून हा अ, क्रिकेटचा अ, खेळ हा आयोजित केलेला आहे. अ, त्यामध्ये आपल्याला सर्व म्हणजे पोरांचं नाश्त्यापासून ते जेवणापासून सर्व व्यवस्था आहे आणि ही मॅच एकदम अ, अ, बघण्यासारखी होणार आहे. तर ब्लॉग एंडपर्यंत पाहत राहा. तर बघा, माझा लोगो तुम्हाला दाखवतो, श्री चॅलेंजर आमच्या टीमचं नाव आहे आणि हा टी शर्ट बघा संपूर्ण आणि बॅक साईडला. तर चलो जाते, चला मित्रांनो, आपण जाऊया आता टर्फच्या ठिकाणी आणि अ, तुम्हाला दाखवतो सर्व पोरं.
ब्लॉगर आला, ब्लॉगर आला.
हे बघा, आपलं पूर्ण टर्फची पोरं आहेत आणि बघ इथे मंडप टाकलाय, आपला मंडप आहे आणि तो टर्फ आहे तिकडे. तर आता नाश्त्याची व्यवस्था करते, सर्वांनी नाश्ता करायची अ, सुरुवात केली, नंतर मग मॅचला चालू होईल आपलं.
घे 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 दादा, घे ना पटापट.
हे कोण बाकी आहे का?
इकडे आपले इथे बोला तो बरा.
हे इकडे.
ए गोकुल, वाव.
हे आपली टीम घे, आपली टीम घे.
आपली टीम आहे या साईडला. कॅप्टन
कॅप्टन कुठं आपला?
कॅप्टन जरा बूस्ट हे करतोय जरा पॉवर एनर्जी.
कॅप्टन आपली
कॅप्टन ढिल्ला आहे रे आपला.
भाई, आपली टीम, आपली टीम जमा कर.
आता आपण स्टार्ट करू खेळायला.
कुठे आहे कुठे आता घर घरी आहे?
पहिलेच बोलतो, सर्वांनी एकदम फ्रेंडली खेळायचं आहे. कोणी कोणाला शिव्या घालू नका आणि कोणी कोणाची आई बहीण इकडे काढू नका.
हा ठीक आहे.
पहिलेच सांगतो, आपण कशाला ठेवलंय की आपल्याला नेक्स्ट टाइमला पण करायचंय.
अरे पण कोणाला ठेवू?
सर्वांनी एकदम व्यवस्थित मिळून मिळून खेळा.
त्याला पाहिजे.
सर्वांनी मजा करायला आलो आपण.
नाही होणार रे भाऊ.
आपल्याकडे टाइम लिमिटेड आहे.
बघतो सर.
लिमिटेड टाइम मध्ये आपल्याला मॅचेस खेळवायच्या आहेत, सगळं करायचं आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला बोलतोय, सर्वांनी ऐका. आणि जे पण आता मॅच खेळणार, पहिली मॅच असेल बरोबर, पंचाचा निर्णय अंतिम राहील. त्याच्या पुढे तुम्ही हे नाही करायचं, नो नव्हता, हे नव्हता, त्याला वाटलं ते मी नो दिला तो आणि लेगी
नाही तो पण- ते पंच हे करेल.
अरे एकटा बोलू, एकाला बोलू.
तो डिस्कस तो डिस्कस करेल.
वा, जे जे कन्फ्युजन कन्फ्युजन असेल ते तिघ जण.
हा, ते- ते- नाही बघ, लेगी आणि पंच डिस्कस करतील. मध्ये येऊन कोणी पण बोलू नका असं केलं तसं केलं. आपण फ्रेंडली खेळायला आलोय, थोडा बघ उन्नीस वीस होणार, त्याच्यामुळे कोणी एकामेकांवरती राग धरू नका. व्यवस्थित सर्वांनी खेळा गेम. आता पहिले मॅच खेळायला स्टार्ट करू आणि आता आपण रूल सांगतोय मॅचचे काय रूल असतील ते आता सांगून ठेव.
ते व्हॉट्सअपला बनवलंय ना
अबे
हा, ती आहे पण ती
हा बघ,
ते मग तेच वाचून दाखव ना.
नेटला लागून
चार फ्रेश ओव्हर आहे बरोबर. चार वेगवेगळे बॉलर येतील, एकाला दोन ओव्हर नाही आहेत. डायरेक्ट बॉल समोर सिक्स आहे, आजूबाजूला लागून गेला नेटला तर चौका आहे बरोबर.
आणि आणि नेटला लागून कॅच पकडली ती आउट आहे.
लाईनीचा नो आहे. हा, या बाजूवाल्याला लागून जर कॅच पकडली तर not out आहे, वरती लागून कॅच पकडली तर आउट आहे.
पण ह्याला लागून अं, ह्या साईडला लागून वरून लागून
आणि नोची लाईन आहे बरोबर, तो नो दिला जाईल. आणि तुमचा पाय बॉलिंग टाकताना लाईनीवरती पडला तो पण नो दिला जाईल. आणि प्लस कोणी असं कोणी असं, सगळ्यांनी सिंपल टाका.
सिंपल सर्व
इकडे सगळे आपण खेळायला आलो, लहान पोरं पण आहे, ह्याचा विचार करून खेळा. आणि
फक्त असं साईडम नाही.
हा साईडम नाही, तुम्ही नॉर्मल ऍक्शन नॉर्मल टाका ऍक्शन, बाकी
नॉर्मल.
अण्णा
काय नाही.
आणि ओव्हर थ्रो आहे, बाईसचे रन नाही आहे.
नाही आहेत.
ओव्हर थ्रो आहे, एवढं लक्षात ठेवा, बाईसचा रन नाही आहे.
हा
म्हणजे तो म्हणजे तसं नाही, म्हणजे समज ना बॉल पाहायला लागला पाहायला तसं नाही.
म्हणजे मागे एक रन नाही. थ्रो केलेला बॉल फक्त धावू शकतो.
हा
तू बॅटिंग मारलास ओव्हर थ्रो तो करू शकतो.
हा
आणि नेटला लागला तर वनडी नाही आहे, कारण की जेणेकरून का नाही ठेवलंय, एका एका बॉलात तीन रन पाहिजे.
हा
जर कोणी पण तिकडनं डायरेक्ट नेटला मारला तो त्याचे डिक्लेअर झाला तो तो तिकडे धरलाय, त्याच्यामुळे ते इकडे तो जसा म्हणजे ऑलमोस्ट
मग मग डिक्लेअर
नियम नाही ठेवला तुम्ही पाया.
नियम नसतो तर
जर समोरच्याने रनआउट केलं,
नेट में जमा हो
लागला तिकडे.
रनआउट केलं,
आणि ज्याची मॅच असेल त्यांचे अ, आठ प्लेअर आतमध्ये असतील आणि बॅट्समन असेल, आणि बाकीचे ज्यांचे पण बॅट्समन आहे ते बाहेरून आतमध्ये जातील.
सगळे बाहेर राहतील. आणि दुसरी गोष्ट, जेवण वगैरे इकडेच आहे. कोणी जबरदस्ती दहा वेळा बाहेर जाऊ नका, कोणाला दहा वेळा आम्हाला आवाज द्यायला लावू नका.
हा, बाबा मी येतो हे करू नका, कारण की कोणासाठी आपण थांबणार नाही.
हा आणि बघ,
ते आठ पोरं आठ पोरांना
आणि मोस्टली कोणी बाहेर जावंच नका.
हा
हा
आणि जर जा- जाणार असेल ना
तर सांगून जा. हा हा
नेट में बॉल अटक गया तो एक रन है ना फिर.
किधर
नेट में बॉल अटक गया तो
डायरेक्ट डिक्लेअर एक
हा आणि जेवणाचा
हम्म, ठीक है, ओके
मोचा पण अटकला
टाइम असेल,
ओके, thank you.
तरी एक रन आहे.
एकला आपण बोललेलो, एक ते दीड पकडून चला.
एक वाजता जेवण येणार. पण ऐका, असं नको व्हायला जर कोणाची मॅच चालू आहे आतमध्ये.
हा निके नी कुठं ठेवायचं?
राहुल कुछ बोल रहे तू?
ये नीचे ऊपर नो.
नीच्यावरती डायरेक्ट नो या.
अंपायर कोणी असेल तर प्लीज कोणी रागवू नका, कारण की तिघ अंपायर असतील ते साईडला जातील त्यांच्या
नाही. जर असा विषय झालाच ना तर ते तिघे डिसिजन घेतील.
हा, तो
आता मग आपण असणार काय बोलतो, जर खरोखर नो असेल, जर कोणाला माझा हा जर समोर न बघताय तर मग ते नो द्या.
त्यांना थोडासा टाइम द्यायचा, ते तेच बोलतोय. ते तिघांना टाइम द्यायचा, ते तिघं डिस्कस करतील काय असेल तो final निर्णय आणि नाही व्हायला पाहिजे.
मग ते ते ठरवतील. मग त्या- त्या तिघांच्या नंतर कुणी काय बोलायचं नाही.
कोणी- कोणी राग चालू नका.
आणि अजून एक आणि बघ, जेवायच्या वेळेला मी बोलतो,
पोल पोल काय बोलतो? पोल पोल पोल.
जेवायच्या.
नोची लाईन तू बघ दगड.
लोकं खेळून घेतील, बाकी ज्यांनी आपलं आपलं जेवण इकडे पटापट करून घ्या, जेणेकरून वेळ जाणार नाही.
ती captain तुझी टीम आहे, तू कॅप्टन आहे, तर तू तुझ्या पोरांना घ्यायचं, जेवून घ्यायचं, तू खाली बसलायस तर.
हा.
अजून दोन टीम खेळत आहेत, दोघा दोघांनी जेवून जेवून कम्प्लीट
Complete
हा, म्हणजे जास्त गर्दी पण नाही होणार नाही, काय टेन्शन नाही, आरामात आरामात.
सोबत कोण
म्हणजे एक टीम जर जेवले तरी पण आरामात.
कोणाचा मोबाईल आणि चावी हे फक्त सांभाळून ठेवा.
हा, ती मंडळाची रिस्पॉन्सिबिलिटी
अरे जर याचा त्याचा मोबाईल गेला काय गेला तर बघा कोणाची, म्हणून प्रत्येकाने मोबाईल
असेल माझ्या गाडीच्या डिक्कीत सर्वांनी आता मोबाईल टाकून ठेवा, चावी माझ्याकडे ठेवून जेव्हा लागेल तेव्हा दे.
सतरा वेळा काय दोन मिनिटं हे करतात. तीन चार
आणि अरे एक काम कर, सर्वांनी चाव्या नाही तर जमा करून घे बाई.
तीन चार फक्त दोन तीन मोबाईल आहेत, ते बाहेर जातील.
जिम्मेदारी घ्या.
मित्रांनो, आपण आता टर्फच्या आतमध्ये जाऊया. आणि हे बघा, हे आता आहे ना बॅनरची तयारी करते, सर्व लावून घेते मॅच आपली आणि पोरं आपली सर्व तयारी करतात. हे बघा, आता नऊचा टायमिंग आपला, तयारी तर चालू आहे. चला बॅनर लावून घेऊया.
मित्रांनो, इथे आपल्या ना सी प्रीमियर लीग म्हणजे टॉसचा बॉस म्हणजे सर्व लोगो आहेत आणि अं, तो बॅनर इथे लावलाय आणि आपल्याला एक बॅकला एक बॅनर येईल. बॅकला कुठला असणार आहे बॅनर? तो कुठला असणार आहे? काय त्याच्यावर मेन्शन काय लिहिलंय? त्याच्यावर काय मेन्शन?
श्री प्रीमियर लीग.
फक्त तेवढं ना. मित्रांनो, हा आपला मंडळाचा आहे ना आपला तर्फे श्री प्रीमियर लीगचा आपला इंस्टाग्रामवर I D आहे आणि ह्या आय डीला फॉलो करा. सर्व तुम्हाला जे काही आमचे प्रोग्राम होत असतील, म्हणजे वर्षभरात आमच्या एरियामधले जे काही कार्यक्रम होतात ते आपल्याला या इंस्टावर पाहायला मिळते आणि नक्की याला फॉलो करा.
या साईडला, या साईडला.
इथे इथे मलिंगा मध्ये मध्ये चालतं. आणि मित्रांनो, हा आपला फ्रंट बॅक बॅनर आहे, फ्रंटला हाच असणार आहे, आपली मेन आहे Nallasopara Nallasopara चं श्री प्रीमियर लीग. आणि अं, पहिलाच वर्ष आहे दोन हजार पंचवीसचा. हा आलो आलो आलो. आणि हे आपले सहा लोगो आहेत. चला आपण जाऊया आता.
ए गोकुल, इकडे फोटो बसेल. नाही ना, इथून इथून इथे समोरच्या नुसतं फोटो बसेल.
पहिला स्टार्ट
थोडं थोडं का- पप्पा अरे उंदीर मामा के, बोला उंदीर मामा के. कोणाच्या टीमची आहे?
चल रेडी.
गणपती बाप्पा, सर्वांना शुभेच्छा. हो, आपण चांगला गेम खेळाल प्रत्येकजण आणि I P L ची फर्स्ट ट्रॉफी बघूया यावर्षी एस पी एल
श्री प्रीमियर लीग
सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सर्वांनी खूप चांगला प्रयत्न करून ही ट्रॉफी घेऊन जायची आहे.
दोन मिनिटं उभं राहा. एक साथ विश्राम, एक साथ सावधान, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे. शुरू कर. अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता, जय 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 हे भारत माता की जय. वंदे गणपती बाप्पा.
चल राहुल.
कोण बोलेल? तू बोलशील?
हा, तू बोल.
पहिले कोण मारणार आहे? आज तू इकडे, कारण की दोघांना ना बरोबर फ्रेम मध्ये होतो, सर्व कॅप्टनला बरोबर येते.
आता बघा, कोण मॅच समजलं ना? हेड.
हा, तेल. चला.
तू बघा.
तो बोलतोय.
Tail.
Tail.
Toss win.
Toss win Abhishek Kadam.
Abhishek Kadam ना, Abhishek
Win and bowling first. First ball.
Toss win कुठली?
Bowling.
Shri ranger.
Shri रेंजरने bowling decide की है.
Decide first.
कोण बोलेल? तू बोलशील?
हा, तू बोल.
पहिले कोण मारणार आहे? आज तू इकडे, कारण की दोघांना ना बरोबर फ्रेम मध्ये होतो, सर्व कॅप्टनला बरोबर येते.
आता बघा, कोण मॅच समजलं ना? हेड.
हा, टेल. चला.
तू बघा.
तो बोलतोय.
Tail.
Tail.
Toss win.
Toss win Abhishek Kadam.
Abhishek Kadam ना, Abhishek.
Win and bowling first. First ball.
Toss win कुठली?
Bowling.
Shri ranger.
Shri रेंजरने bowling decide की है.
Decide first.
आपण बस ना तिथे कंबर फुलफुल होती इकडे.
अच्छी पायदारी खेलते हुए इसी के साथ. कितना?
स्कोर ए स्कोर चालव साहिल, स्कोर चालव.
आरामात केले साहिल, घाई नको.
साहिल टिकून खेळ.
एक एक रन पण
एक ओव्हर मध्ये संपवू नको. स्कोर चालव, मारायला नको जाऊ. ए साहिल टिकून खेळ.
मस्त नाही, बरोबर खेळले आपले माणसं.
अपने को ये नहीं करने का, बस केवल छक्का मारने चलेगा, केवल डालो निकलो चुपचाप. चिच्चा चिच्चा बहन के गाने.
नको.
कैप्टन खुद बैट्समैन पे आते हुए, कैप्टन खुद आते हुए. ये लास्ट ओव्हरला मार. हा, तिसरी आहे.
चालेल चालेल, एक एक रनच पाहिजे आपल्याला. एकच तो. पन्नास रन झाले, बस झाले. शाब्बास साहिल, शाब्बास यार, तू हिरा आहे. मारला असता थोडा अजून वर. पहिले मॅच जिंकू शकला आपण. हे नाही करायचं. अरे लावले, लावले, साहिल लावले.
Side go. Seventy eight काय सेव्हन्टी नो मेरा माझे फक्त आहे का?
जो चालेल लूज बॉल फक्त बॉल एक्स्ट्रा नको.
आपण एक आपल्याकडे एक प्लेअर कमी आहे. साहिल चांगला खेळलेला आहे, माझ्या चुकीमुळे मी गेलोय. तर ठीक आहे, आता काही नाही, आपले झाले ना, फक्त आपल्याला आता चांगले रन भेटलेले, स्कोर चांगले, आपल्यामध्ये फक्त नो नका जाऊन देऊ. ठीक आहे?
चल चल चल.
गणपती बाप्पा.
बाहर से मत दो रे, हरकत मत कर बस.
वर मार ना, तू एकच उभं होता.
आराम से खेल, रुक के खेलना चाहिए. नहीं नहीं, हाँ सॉरी सॉरी, हाँ नहीं.
कितना फर्क पड़ गया रन का? कितना हो गया?
छब्बीस रन से हारे हो.
थर्टी छब्बीस से.
ओए राहुल.